सहज सेवा फाउंडेशनच्या वतीने माध्यमिक विद्यालय सावरोली येथे विद्यार्थ्यांसाठी लैंगिक शिक्षण मार्गदर्शन. 7 वर्षांपासून शहरी व ग्रामीण भागात सातत्यपूर्ण उपक्रम. शालेय व महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या मनातील लैंगिक प्रश्नांना व शंकांना व्यक्त होण्यासाठी व माहिती जाणून घेण्यासाठी सहज सेवा फाउंडेशनच्या वतीने एक हक्काचं व्यासपीठ शाळा व कॉलेजमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी उपलब्ध करून देण्याच्या 7 वर्षांपासून सुरू असणाऱ्या या उपक्रमात सातत्य असून याच अनुषंगाने माध्यमिक विद्यालय सावरोली येथे 24 सप्टेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचे व शंकांचे निरसन केले. लैंगिक शिक्षणाच्या माध्यमातून जनजागृती तसेच दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्या, स्वरक्षणाचे महत्त्व, स्वच्छता असे अनेक विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. ग्रामीण भागातील मुलांना अशा शिक्षणामुळे त्यांच्या पुढील वाटचालीस मदत होईल असा आशावाद इशिका शेलार यांनी व्यक्त केला. या उपक्रमात सहकार्य खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, शालेय समिती अध्यक्ष चंद्रकांत केदारी, माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रज्ञा ठमके, सहशिक्षिका योगिता गुरव, भारती खालापूरकर, सुनीता देशमुख, रायगड जिल्हा परिषद सावरोली शाळेतील शिक्षिका अंकिता चोगले व शिक्षकेतर स्टाफ यांचे सहकार्य लाभले. हा उपक्रम यशस्वी करण्यात सहज सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराथी, उपाध्यक्षा इशिका शेलार, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर, सहसचिव नम्रता परदेशी, सहखजिनदार बनिता सहा, महिला संघटक नीलम पाटील, जनसंपर्क प्रमुख जयश्री कुलकर्णी, तालुका प्रमुख मोहन केदार, मार्गदर्शक राजेंद्र फक्के तसेच सल्लागार नरेंद्र हर्डीकर, अशफाक लोगडे, गणेश राक्षे, दिवेश राठोड, उबेद पटेल, अशोक ठकेकर, तुषार अगरवाल तसेच सागरिका जांभळे व कुणाल काकडे यांनी अथक परिश्रम घेतले. सहज समाचार, खोपोली.